प्लीज एक माईक आणा ना खालून प्लीज. कुलकर्णी सर एक माईक द्या इकडे.
आपण निवेदन आहे की आपण तयारी करायची नाहीये, दोन मिनिटं थांबायचं आहे. ताडवाडी गोविंदा पथक
कुलकर्णी सर एक माईक प्लीज इकडे द्या, शेठना बोलायचं आहे, कॉर्डलेस द्या इकडे.
दिलेलं आहे. अच्छा अच्छा, एक मिनिट, पाठवलं ना तिथे, पाठवलं आहे माईक. हे टेबलावरती माईक आहे बघा, तिथे द्या ना.
खरं तर अशा गोविंदा पथकाचा आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा गुणगौरव सोहळा मात्र आपण संपन्न करतोय. संपूर्ण रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थानं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्मान देणारा गोविंदा पथक म्हणजेच मरवाई गोविंदा पथक मेटपाडा आहे. आपल्या अलिबागचं नाव खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सुरुवात पहिल्यांदाच नेण्याचं काम या गोविंदा पथकाच्या माध्यमातून झालं. असा गोविंदा पथक म्हणजेच
सर सर
जरा लक्ष द्या, छोटम शेठ बोलताना जरा लक्ष द्या. ताडवाडी ताडवाडी गोविंदा पथक, जरा दोन मिनिटं थांबा. छोटम शेठ.
हां, सर्वांना नमस्कार आहे.
दिली ना हो तुम्ही, जा ना तिथे, मी नाही पोरांना पाठवलं.
पुन्हा एकदा माझ्यासमोर जो गोविंदा पथक आहे तो म्हणजे मरीआई मेटपाडा. मित्रांनो, अलिबाग तालुक्याचा पहिला गोविंदा हा प्रो गोविंदा खेळण्यासाठी गेला होता. याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या, कारण आपल्यासमोर आपला वैभव उभा आहे. वैभव उभा आहे कारण फक्त अलिबाग तालुक्यात मर्यादित नाही आहे, जिल्ह्यात नाही आहे, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणारा हा मरीआई मेटपाडा हा पहिला गोविंदा प्रोमध्ये जाणार आहे. मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतोय, कारण आमच्या अलिबाग तालुक्याची नव्हे तर जिल्ह्याची पूर्ण शान आहात. आपण प्रो गोविंदा खेळायला गेलात. मी येणाऱ्या भविष्यासाठी देखील प्रो गोविंदा पुढल्या वर्षी त्याचं आजपासून माझ्यासमोर मरीआई मेटपाडा हा प्रो प्रो गोविंदा खेळण्यासाठी गेला होता. आपण पुढल्या वर्षी प्रो गोविंदा आपण लावणार आहोत या तिथे, तेव्हा तीन लाख रुपये पहिला पारितोषिक असणार आहे, तीन लाख रुपये. आणि द्वितीय क्रमांक असणार आहे दोन लाख रुपये आणि तृतीय क्रमांक असणार आहे एक लाख रुपये. त्याचबरोबर महिलांसाठी देखील एक लाख पन्नास हजार, एक लाख आणि पंच्याहत्तर हजार. पुढल्या वर्षी याच ठिकाणावरती आपल्या अलिबागकरांची शान ही पूर्ण महाराष्ट्राने बघितली पाहिजे, कारण हा प्रो गोविंदा जो मुंबईमध्ये होतोय तो अलिबागमध्ये व्हायला पाहिजे, ही आमची संकल्पना आहे. आमचा भारतीय जनता पार्टी आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या उपक्रमातून हा पहिला प्रयोग आमचा आहे. आणि पहिला प्रयोग करताना पहिले अठरा ग्राउंड राऊंड झालेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. आम्हाला शंभर टक्के अलिबागकरांचा प्रतिसाद आणि त्याचबरोबर त्यांनी दिलेली संधी, अलिबाग कोलीवाड्याने दिलेली मला जी संधी आहे त्याचं नक्की या इथे अलिबागकरांनी आमच्याकडून पाहून घेतलेली संधी आज आम्हाला फार आनंद होत आहे. मी मेटपाडा कोली आपल्या मर्याई मेटपाडा, आपण पुढल्या वर्षी जाल तर पूर्वतयारीला जा, आम्ही आमच्याकडून तुम्हाला एक लाख रुपये पूर्वतयारीला देऊ, हेही सांगतोय आज. कारण हा अलिबाग अलिबागकरांची शान आहे, अलिबागकरांची शान ही अशीच आपल्या सर्व अलिबागकरांनी टिकून ठेवायला पाहिजे. कारण हे वैभवशाली अलिबाग तालुका आहे, हे पुढे जाण्यासाठी सर्व ग्रा अलिबागकरांची खऱ्या अर्थाने आपली गरज आहे. आपल्याला अनेक गोष्टी इथं घडवायच्या आहेत आणि त्या घडवण्यासाठी पूर्ण अलिबाग शहर असेल, अलिबाग तालुका असेल आणि पूर्ण अलिबाग मुरुड रोहा असेल, आपल्या मी सर्व सर्व जनतेला एक आश्वासित करतोय की प्रत्येक गोष्ट लोकहिताची होणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त आपण पाच वर्ष भवितव्य नाही बघायचं आहे, तर भविष्यतव्य आपण पूर्ण पुढल्या लॉंग टर्मचा बघायचा आहे. कारण आपली पहिली पिढी गेली, दुसरी गेली, तिसरी गेली, चौथी, आज पाचवी पिढी, ज्या वेळेला चार थर महिला लावतात आणि सहा थर पुरुष लावतात आणि सातव्या थराची तयारी करताय, आम्हाला गर्व आहे, आम्हाला अलिबाग तालुक्याचा अभिमान आहे आणि असाच अभिमान आपण उंचावावा अशी आमची अलिबागकरां पूर्ण अलिबागकरांकडनं आम्ही अपेक्षा ठेवतोय आणि इथेच थांबतोय. आपल्याला मी धन्यवाद देतोय, कारण आपण अलिबागची शान ही महाराष्ट्रात घेऊन गेलात. मी धन्यवाद झालो, कारण ह्या अलिबागकर आज त्या प्रो गोविंदाला गेलात, तुम्ही तिकडून सन्मानित होऊन आलात. आज आम्ही आमच्या कोलीवाड्याच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आपल्याला सन्मान चिन्ह देतोय, आपला गौरवही करतोय. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी मित्रांनो जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या ह्या गोविंदा पथकासाठी.
एकदा एकदा मी माईक घेतो हातात, कारण रेवदंडा इथे रेवदंडा येथे तिथल्या जे आज इथे सहा थर आणि सात थर लावण्यासाठी अलिबाग तालुक्यातले सर्वच गोविंद आलेत, पण श्री भैरवनाथ मित्रमंडळ रेवदंडा यांनी एक संकल्प ठेवलेला आहे, ती चार थराची महिला हंडी ठेवलेली आहे सलामीसाठी, कारण छोटे छोटे गोविंदा देखील पुढे गेले पाहिजे अशी भैरवनाथ मित्रमंडळाची पूर्व तयारी झालेली आहे. त्यांनीही चार थर आणि सलमा सलामीचे पाच थर असे पाच थर ठेवलेले आहेत, तर तिथेही सगळ्यांनी सहभाग व्हायचा आहे. त्याचं प पहिलं पारितोषिक आहे पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये त्या छोट्या गोविंदा पथकासाठी.
केलेली आहे, तर आपण सर्वांच्या समोर स्क्रीनवरती आलेला आहे, आपण पाहू शकता आणि त्या गोविंदाला देखील भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. धन्यवाद.
या ठिकाणी विवेक पाटील मानी आपण देखील व्यासपीठावर यायचा.
चला छोटम
विवेक पाटील मानी आपण देखील यायचा. या ठिकाणी आदरणीय दिलीप भोईर आपणास विनंती करणार आहे, आपण शुभ हस्ते मरियाई गोविंदा पथकाचा या ठिकाणी सन्मान करायचा.
हॅलो,
मित्रांनो, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मरियाई गोविंदा पथकानं सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या dahihandi स्पर्धेमध्ये म्हणजे प्रो गोविंदा दोन हजार चोवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करून अलिबागकरांचे नाव गाजवले. याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हाला सर्वांना असला पाहिजे आणि तो निश्चितपणे आहे. आणि म्हणूनच आज त्यांचा यथोचित सन्मान तथा सत्कार आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. ना कोणाची स्पर्धा असावी ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द आपल्यामध्ये असावी आणि हीच जिद्द खऱ्या अर्थानं करून दाखवली ती म्हणजेच मरुआई गोविंदा पथक मेटपाडा. खूप खूप अभिनंदन.
हॅलो हॅलो
धन्यवाद सर. आपण आता वळूया या ठिकाणी माझगाव ताडवाडी गोविंदा पथक सज्ज झालेलं आहे. छोटम सर आपण सुद्धा आला तर बरं होईल खाली. छोटम सर बोलो शेठ, छोटम शेठ यांनी प्लीज खाली यायचंय. छोटम शेठ जर असतील तर या ना.
हॅलो. सर्वप्रथम माननीय छोटम शेठ यांचे खूप खूप आभार की त्यांनी आमच्या मेहनतीला ही दाद दिली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांनी जी आम्हाला रस्ता सांगितला आहे की तुम्ही बिंदास चाला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, त्याबद्दल एकदा खरंच त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आम्ही जी वाटचाल यावर्षी केली त्याहून दुप्पट वाटचाल पुढच्या वर्षी करू आणि अलिबागचा झेंडा हा पूर्ण महाराष्ट्रात फडकवून येणार ह्याची खात्री आम्हाला आहे. बोला मरियाई माते की. आणि आम्हाला साथ दिलेल्या प्रत्येक आमच्या मित्रमंडळांचे, जसे सान असेल, मानी असेल किंवा वरसोली असेल, तसंच आमच्या सिद्धार्थनगरमधले काही आमचे भाऊबंध असतील, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो की अतिशय कठीण काळात त्यांनी आम्हाला साथ दिली. जेव्हा पाऊस आणि देवसुद्धा आमच्या विरोधात होता, अशा ठिकाणी प्रॅक्टिसला एकदाही साथ न लागलेला आमचा गोविंदा पथक तिथे डोममध्ये जाऊन त्या क्षणी सात थर लावून आला. याचा आम्हाला दुःख आहे की आम्ही पूर्ण करू शकलो नाही, पण पुढच्या वर्षी नक्की जाणार.
आणि मी देखील सांगतो की आपण देखील डोम सारखा ग्राउंड नक्की तयार करू.